संत वाहते कृष्णामाई हे गाणं मी लहानपणापासून ऐकत आले आणि वाईला जायचं माझं मुख्य कारण होतं कृष्णा नदी बघायचं. वाईबद्दल जेवढं वाचत गेले तेवढी ह्याची प्राचीन संस्कृती, इथूनची पेशवेकालीन वाडे आणि बरंच काही मला समजत गेलं, उलगडत गेलं. आणि इथूनचा अनुभव त्याच हिस्ट्रीबद्दल, त्याच लिगसीबद्दलचा एक सुखद अनुभव होता. वाईमध्ये पोचली आणि मी थोडीशी हिरमुडले. देवभूमीत आली आणि कार्तिकी एकादशीचा दीपोत्सव थोडक्यासाठी हुकला. त्याचबरोबर इलेक्शनच्या प्रचारामुळे मंडई बंद होती. मग काय, मी दिवस घालवला जय अंबिका फार्म्सवर. wai panchgani हायवेलाच लागून असलेलं जय अंबिका फार्म्स हे एक उत्तम बजेट ऑप्शन आहे राहण्यासाठी. दोन महिन्याचा तान्हं वासरू उन्हाचा आनंद घेत आराम करत होतं. त्याच्या बाजूला त्याची गोमाता चरत होती. हे बघा, हे काय करतायत माहिती आहे तुम्हाला? घाणीवरचं तेल काढतायत किंवा आजच्या भाषेत कोल्ड प्रेस ऑइल बनवतायत. बदाम आणि त्यानंतर खोबरेल तेल करायला घेतलं. जय अंबिका फार्म्सवर एक छोटीशी कॅफे आहे. ते बाजूच्याच असलेल्या कॉलेजची मुलं इथे येतात, गप्पा मारतात आणि अभ्यास देखील करतात. मला इथे मिळाला माझा आवडता काढा. तुळस, आलं, चहापत्ती, गूळ घातलेला हा मस्त काढा पियाले आणि वाईचं आराध्य दैवत म्हणजेच ढोल्या गणपती देवळाकडे चालायला लागले. संध्याकाळी मंडई उघडली होती. वाटेत थोडंसं शॉपिंग केलं आणि देवळात पोचले. महागणपती किंवा ढोल्या गणपती म्हणून प्रसिद्ध असलेलं हे मंदिर कृष्णाकाठी बसलेलं आहे. वाईमध्ये सात घाट आहेत आणि ह्या घाटाला म्हणतात गणेशाळी. ह्या गणपतीचं वैशिष्ट्य म्हणजे ही मूर्ती एकाच दगडातून कोरलेली आहे. संध्याकाळ झाली, सूर्य मावळला आणि लोक घाटावर आरामात गप्पा मारताना दिसली. वाईमधलं एक दुसरं असं प्राचीन मंदिर म्हणजेच नरसिंह मंदिर. पांडवकालीन हे मंदिर चे वैशिष्ट्य म्हणजे इथूनचा नंदी. बघा, तो नंदी कासवावर विराजमान झालाय आणि त्याच्या खाली एक कमळाची किती सुंदर आकृती केलेली आहे.
ह्या मंदिराचं सगळं बांधकाम पण दगडाचं आहे. शंकराच्या देवळाच्या खाली धौम्य ऋषींची समाधी आहे. मंदिराचं दर्शन झालं आणि वाईपासूनच तीन किलोमीटरवर असलेल्या मेणवली गावाकडे मी निघाली. मेणवली गाव म्हणजेच नाना फडणीसांचा वाडा आणि पिक्चरच्या लोकेशनसाठी फेमस आहे. सतराशे सत्तरमध्ये नाना फडणवीसांनी वा मेणवली गावात एक प्रशस्त वाडा उभारला, जो पुण्याच्या शनिवार वाडासारखाच वाटतो. इथे ढोल्या गणपतीची छोटी प्रतिकृती पण आहे. बरं का, इथे एक सुंदर ऑडिओ ऑडिओ गाईड आहे, जे आपल्याला या वाडा वाड्याचा इतिहास सुरेल प्रमाणे समज सांग सांगतं. आणि या कचेरीतून दिसतो तो मेणवली घाट. वाड्याचा पाठच्या बाजूचा दरवाजा घाटावर उघडतो. बघा, तुम्हाला लक्षात येतो का इथे कुठलं शूटिंग झालंय ते? सांगते. दबंग, स्वदेश किंवा मराठी काकस्पर्श पिक्चरचं शूटिंग मेणवली घाटावर झालेलं आहे. या घाटावर शंकर आणि विष्णूची दोन सुंदर मंदिरं आहेत. दुपारच्या वेळी कृष्णामाई संत वाहत होती आणि गावातल्या बायका तिकडे कपडे धुत होत्या. नाना फडणवीसांच्या वाड्यात आलात तर इथून सुविनियर म्हणून तुमचं नाव मोडी स्क्रिप्टमध्ये लिहून घेण्यात विसरू नका. ही एक सुंदर आठवण आहे. नाना फडणवीसांच्या वाड्यावरून मी गेली ढो ढोम धरणाकडे. ढोम धरणाच्या बॅकवॉटर्सवर एक सुंदर बोटिंगचा अनुभव घेतला. शांत दुपार आणि ही बदकं बघा किती सुंदर हा नजारा सगळा एन्जॉय करतायत.